छगन भुजबळ यांनी घेतली फडणवीसांची भेट. भुजबळ आणि फडणवीसांमध्ये अर्धा तास चर्चा. राजकारणावर चर्चा करण्याचं काही कारण नाही. माझी जिथे गरज असेल तिथे जातो, भुजबळांची खोचक प्रतिक्रिया. जिशान सिद्दीकींनी मेघदूत बंगल्यावर जाऊन घेतली मुख्यमंत्र्यांची भेट. आपल्याला काही प्रश्न होते, सगळ्यांबद्दल मुख्यमंत्र्यांना सांगितलं आणि चौकशीचं त्यांनी आश्वासन दिलंय, जिशान सिद्दीकी यांची माहिती. दोन हजार पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्प सात लाख सत्तेचाळीस हजार चारशे सत्तावीस कोटींचा. हा मुंबई महापालिकेच्या इतिहासातला मोठा अर्थसंकल्प, महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांची माहिती. मुंबईकरांना मोठा दिलासा. मालमत्ता कर, मलनिस्सारण आणि पाणीपट्टीमध्ये कुठलीही वाढ नाही. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर थेट कर वाढ नाही. उत्पन्न वाढीसाठी आगामी काळामध्ये नवे कर लागू करण्याचे संकेत. मुंबई महापालिकेच्या एफडीमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत आठशे चोपन्न कोटींची वाढ. मात्र यंदा पुन्हा विकास कामांसाठी एफडी महापालिकेच्या खर्चात वळत्या केल्या जाणार. मुंबईकरांचा प्रवास खड्डेमुक्त होणार. मे दोन हजार सव्वीस पर्यंत मुंबईतील सर्व रस्त्यांचे काँक्रिटीकरण होणार, महापालिका अर्थसंकल्पात तरतूद. मुंबई महापालिकेच्या अर्थसंकल्पात बेस्ट प्रशासनासाठी एक हजार कोटींची तरतूद, महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी दिली माहिती. झोपडपट्ट्यांमधील व्यावसायिक युनिट्सवरील मालमत्ता कर आणि घनकचरा व्यवस्थापन वापराकरता शुल्काला विरोध, कोणत्याही परिस्थितीत अंमलबजावणी होऊ देणार नाही, रईस शेख यांची प्रतिक्रिया. मुंबईतील महापालिकेच्या विविध वॉर्डमध्ये सीबीएसई बोर्डाच्या चार शाळा उभारण्यात येणार. नर्सरी ते दहावीपर्यंत मोफत शिक्षण मिळणार. पुण्याला पाणीपुरवठा करणाऱ्या टेमघर धरणातील गळती रोखण्यासाठी तीनशे पंधरा कोटींच्या खर्चाला मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी. धरणाची गळती थांबवण्यासाठी याआधीच कोटींचा खर्च झालाय.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.